नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील आदिवासी जमाती. आदिवासी जमातीवर पोलीस भरतीला नक्की एक प्रश्न विचारला जातो, म्हणून मी तुम्हाला ज्या आदिवासी जमात देत आहे त्या तुम्ही व्यवस्थित करून ठेवा. बघा, महादेव कोळी आदिवासी जमात ही ठाणे, नाशिक, अहिल्यानगर, पुणे या ठिकाणी वास्तव करते. त्याचनंतर पारधी ही आदिवासी जमात ठाणे, नाशिक, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये वास्तव करते. ठाकर ही आदिवासी जमात ठाणे, रायगड, नाशिक, अहिल्यानगर, पुणे या जिल्ह्यांमध्ये आहे. कातकरी ही आदिवासी जमात रायगड, नाशिक, अहिल्यानगर, पुणे या जिल्ह्यांमध्ये वास्तव करते. त्याचनंतर भिल्ल ही आदिवासी जमात ठाणे, जळगाव, नंदुरबार या ठिकाणी आहे. त्याचनंतर माडिया गोंड ही आदिवासी जमात चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये वास्तव करते. त्याचनंतर वारली ही आदिवासी जमात रायगड, नाशिक, अहिल्यानगर, पुणे या जिल्ह्यांमध्ये वास्तव करते. कोरकू ही आदिवासी जमात अमरावती जिल्ह्यांमध्ये आहे आणि कोलाम ही आदिवासी जमात यवतमाळ जिल्ह्यांमध्ये वास्तव करते. ह्या खूप महत्त्वाच्या आदिवासी जमाती आहेत. त्याचप्रमाणे आतापर्यंत पोलीस भरतीला भिल्ल ही आदिवासी जमात, माडिया गोंड आदिवासी जमात, कोरकू आदिवासी जमात या तीन आदिवासी जमातीवर जास्त करून प्रश्न विचारला गेलेला आहे, म्हणून तुम्ही ह्या सर्व आदिवासी जमाती मुखपाठ करून ठेवा. Thank you. अशाच प्रकारचे अभ्यासाबाबतीत व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी जे नवीन व्हिडिओ टाकणार म्हणजे तुम्हाला त्या बाबतीत नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you.